नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीला माहीत असाव्या अशा खास टिप्स आपण बघणार आहोत. सर्वप्रथम भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडेसे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील, त्यासोबतच चविष्ट होतील. टीप नंबर दोन, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल, यामुळे कबाब तुटणार नाहीत. कोणत्याही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान होईल. टीप नंबर चार, भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाचे रसाचे काही थेंब टाका, त्यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. टीप नंबर पाच, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग, त्यासोबतच छान चव येईल. टीप नंबर सहा, ब्रेड क्रम्स जर टिकाऊ आणि झटपट हवे असतील तर साध्या पावाच्या स्लाइसऐवजी टोस्ट किंवा कडक पाव वापरा, एकदम फाईन ब्रेड क्रम्स होतात. टीप नंबर सात, प्लेन मॅयोनीजमध्ये हिरवी चटणी आणि टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा आणि स्प्रेड करा, खूप छान चव मिळेल. टीप नंबर आठ, किचनमधील कचऱ्याचा डबा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डबा धुवून उन्हात वाळवावा, त्यामुळे त्यात जंतू पोचले जाणार नाहीत. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. हे नक्की ट्राय करून पहा. टीप नंबर दहा, हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवताना मिरचीचे देठ काढून मगच फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे मिरची जास्त दिवस चांगली राहते. या सर्व ट्रिकचा आपल्याला किचनमध्ये नक्कीच उपयोग होईल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अनेक सख्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.